भुसावळ नगरपालिका निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पन्नास जादांसाठी निवडणूक होत आहे यासाठी आज शनिवार रोजी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती शहरातील क्रमांक महायुतीचे उमेदवार युवराज लोणारी आणि पूनम वसंत पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला या प्रसंगी दोन्ही उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले यावेळी प्रभागातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते आवाज महाराष्ट्र न्यूज करिता विनोद गोडदे भुसावळ उसावळ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊमधून मी स्वतः युवराज दगडू लोणारी आणि ज्या महि जनरल महिलांसाठी जो राखीव प्रभाग आहे नऊ ब त्यामध्ये पूनम वसंत बो पाटील यांनी आज नामनिर्जनपत्र सादर केलेलं आहे भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही निवडणूक लढू लढवणार आहोत त्यामुळे उद्याच्या दिवशी किंवा सोमवारी आमचे ए बी फॉर्म जोडले जाणार आहे तत्पूर्वी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुती आज आजचे फॉर्म भरलेले आहेत आणि हे संपूर्ण प्रभाग प्रभागातनं सर्व नागरिक महिला बंधू भगिनी ह्या प्रोत्साहन देण्यासाठी इथं सर्व जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित झालेले आहेत भाऊ आपण बोलल्या आता की महायुती तर आपली अजित पवारासोबत पण युती झालेली काय घटासोबत हे बघा संपूर्ण महाराष्ट्रभर भाजपा शिवसेना शिंदेगड आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याशी आमची महायुती आहे त्यामुळे आम्हाला आम्ही माहितीच्या माध्यमातूनच निवडुका लढवणार आहे शिवसेनेशी प्राथमिक बोलणी झालेली आहे त्या त्या संदर्भात पक्ष बाबतीत घोषणा करणार आहे कारण तो घोषणा करण्याचा अधिकार माझा नाही आणि राष्ट्रवादीशी सुद्धा युतीच्या संदर्भामध्ये काही घोषणा हे पक्ष करणार परंतु आम्ही कार्यकर्ते म्हणून माहितीच्या माध्यमातूनच निवडणुका लढवाव्यात आणि लढवल्या पाहिजे असं आमचं मत आहे